महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्व काही महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, कर्जमाफीचा निर्णय येत्या अर्थसंकल्पामध्ये, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. कर्जमाफी कधी मिळणार अशी आतुरतेने प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून कर्जमाफीचा निर्णय येत्या अर्थसंकल्पामध्ये घेण्याची दाट शक्यता सध्या बघायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची 15,000 कोटींची मदत दिली, एकनाथ शिंदेंची विधान परिषदेमध्ये माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं असून आतापर्यंत 15,000 कोटी रुपयांची रक्कम जमा. महत्त्वाची बातमी, 46,000 शेतकऱ्यांचे अनुदान ई-केवायसी अभावी रखडले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. सध्या जर बघायला गेलं तर साधारणतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असून अजून देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ई-केवायसी अभावी एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी 0% निधी. यंदाच्या आर्थिक वर्षामध्ये मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे योजनेसाठी 0% निधी खर्च वितरित केल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. डीबीटीतील पात्र शेतकऱ्यांना कृषी समृद्धी योजनेमधून मिळणार लाभ. पात्र अर्जदारांसाठी 44,667 कोटींची गरज, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. पीएम किसान योजनेचे पैसे दुप्पट होणार, संसदीय स्थायी समितीने केली होती शिफारस. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी, 21 डिसेंबरपर्यंत दोन हप्त्यांचे 3000 रुपये जमा होण्याची शक्यता, ई-केवायसी करण्याचे आवाहन. महत्त्वाची बातमी, नाशिक जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 239 कोटी रुपयांची रक्कम जमा झाली असून ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती डिसेंबर अखेरपर्यंत या ठिकाणी पैसे वाटप करण्याचे निर्देश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आर्थिक ओढताणीमुळे निधीला कैची निश्चित, उपमुख्यमंत्री अजित पवार. जीएसटीतील 15,000 कोटींना फटका. कापूस खरेदीसाठी आता 2368 किलो प्रति हेक्टरची मर्यादा, कापूस उत्पादकांना काहीसा दिलासा.
देवेंद्रांनी शेतकऱ्यांना वेड्यामध्ये काढले. खरीप पीक विम्याचा एक रुपया सुद्धा अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा नाही. हेक्टरी 17,000 रुपये देऊ म्हणणाऱ्या सरकारला घोषणेचा पडला विसर. अधिवेशनामध्ये देखील कोणीच प्रश्न विचारेना. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता नेमका पीक विमा तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, सविस्तर अपडेट पुढे बघूया. विदर्भातील अधिवेशनातून सरकारने विदर्भाला काय दिले? शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सवाल. सध्या जर बघायला गेलं तर अधिवेशन सुरू असून आता या अधिवेशनामध्ये विदर्भाला काय दिले असा सवाल उपस्थित केला. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कर्जमाफीच्या लाभासाठी शेतकऱ्यांना काही कागदपत्रे तयार ठेवण्याचे आवाहन आता सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आले आहे. यामध्ये पहिलं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजेच की 7/12, त्यानंतर आधार card, PAN card, farmer ID, त्यानंतर बँकेचे पासबुक, किसान क्रेडिट कार्ड, त्यानंतर मोबाईल नंबर जो की आधार कार्डशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने साधारणतः 6 ते 7 कागदपत्रे आता शेतकऱ्यांना तयार ठेवण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या आता हालचालींना वेग आलेला आहे. पीक पाहणी नोंदणी 15 जानेवारीपर्यंत. ई पीक पाहणी नोंदीशिवाय हमीभाव खरेदी होत नाही. त्यामुळे यंदाच्या खरीप हंगामातील नोंदणीसाठी ऑफलाईन पद्धतीने 15 जानेवारीपर्यंत पीक पाहणी आता करता येणार आहे. एकनाथ शिंदे यांची अतिशय महत्त्वाची माहिती. जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली त्यावेळी नियम बदलले, अटी शर्ती बदलल्या, NDRFचे नियम बदलले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले, सततच्या पावसाने होणाऱ्या नुकसानीचे पैसे दिले, शेतकऱ्यांचे जेवढे मोठे नुकसान तेवढी मोठी मदत सरकारने केली, ही वस्तुस्थिती आहे. उर्वरित शेतकऱ्यांना देखील मदत दिली जात आहे. एक शेतकरी सुद्धा मदतीपासून वंचित राहणार नसल्याचं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं असून सध्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता कोणत्याच शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. योग्य वेळी लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता देऊ, एकनाथ शिंदे यांची माहिती. लवकरच 2100 रुपयांचा हप्ता आता मिळण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून आता राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव हा पाठवण्यामध्ये आलेला आहे. 29,781 कोटी रुपयांच्या मागणीचा प्रस्ताव हा पाठवण्यामध्ये आला असून आता राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच मदत मिळणार. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सरकारने 2017 आणि 2020 मध्ये कर्जमाफी केली तरी देखील शेतकरी कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी नियोजनामध्ये आणि शेतकऱ्यांच्या परिस्थितीमध्ये अडचण आहे. यावरती उपाययोजना म्हणून आम्ही कर्जमाफी करू अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कर्जमाफीचा फायदा हा बँकांना नव्हे तर शेतकऱ्यांना झाला पाहिजे, याकरिता समिती नेमण्यामध्ये आली असून आता त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही साधारणतः 30 जून 2026 पर्यंत केली जाईल असं देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीमुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता राज्य सरकारने 31,628 कोटींचा पॅकेज जाहीर केलं होतं. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नाही. त्यामुळे केवायसी करण्याचे आवाहन. चर्चा कर्जमाफीची, नोटिसा मात्र वसुलीच्या. कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना बँकांकडून वसुलीची सक्ती केली जाणार नाही अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. परंतु बऱ्याच ठिकाणी बँकेकडून वसुलीच्या नोटिसा पाठवण्यामध्ये येत आहेत. लाडक्या बहिणींनो, ई-केवायसी करताना चूक झाली तर सरकारनं दुरुस्तीसाठी दिली शेवटची तारीख. ज्या देखील लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केली नसेल तर 31 डिसेंबरपर्यंत ई-केवायसी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्यातील सर्व विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत असून आतापर्यंत साधारणतः 15,000 कोटींचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला आहे. यामध्ये आता विदर्भातील शेतकरी असतील, त्यानंतर नागपूर विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग आहे, त्यानंतर कोकण विभाग आहे, पुणे विभाग आहे, अशा सर्व राज्यातील विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 15,000 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग झाला आहे. कर्जमाफीची आकडेमोड सुरू, लवकरच मिळणार दिलासा. शेतकऱ्यांच्या शेती कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झाली आहे. 30 जून 2025 पर्यंतची थकबाकी व चालू बाकी असलेल्या खातेदारांची माहिती बँका संकलित करू लागल्या आहेत. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जून 2026 पर्यंत सरकारच्या माध्यमातून केली जाणार. पीक विम्यासंदर्भातील राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर आता पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जानेवारी महिन्यापासून आता पीक विम्याचा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी 17,000 रुपयांचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. जानेवारी महिन्यापासून आता पीक विम्याचा परतावा मिळणार. नगरच्या कांदा व्यापाऱ्याला व्यापाऱ्यानेच लावला चुना, 82 लाखांची फसवणूक. आंध्र प्रदेशाच्या परमात्माकडून विश्वासाला तडा. सध्या जर बघायला गेलं तर व्यापाऱ्याला व्यापाऱ्यानेच लुटले. केंद्र सरकारने मनरेगा योजनेचे नाव बदलले, पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना असे नाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून मनरेगा योजनेचे आता नाव बदलण्यामध्ये आले आहे. महत्त्वाची बातमी, योजनेमध्ये कांदा विकणाऱ्या 2500 शेतकऱ्यांची परफाट, 6 महिने उलटून देखील पैसे देण्याचा पत्ता नाही. नाफेडाने NCCFकडे ज्या देखील शेतकऱ्यांनी या ठिकाणी कांदा विक्री केला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील पैसे जमा झाले नाही.
महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार असला तरी तुमच्या खात्यावरती जमा होईल असं काही सांगता येत नाही, कारण की सरकारने काही कामे करण्यासाठी सांगितले आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई-केवायसी करा. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. साधारणतः 20 डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होण्याची दाट शक्यता सध्या बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरासंदर्भातील बातमी, 100 ते 3200 रुपयापर्यंत सध्या कांद्याला दर मिळत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये सध्या कांद्याला किमान 100 रुपये ते कमाल 3200 रुपये प्रति क्विंटलचा दर सध्या मिळत आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये थंडीचा कडाका सध्या जर बघायला गेलं तर राज्यामध्ये सध्या तीव्र थंडीची लाट आपल्याला बघायला मिळत आहे. तापमानामध्ये देखील चांगलीच या ठिकाणी घट झाली असून अजून साधारणतः 10 दिवस राज्यामध्ये थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये आली आहे. बिबट्यांना ठेवायचे कुठे असा प्रश्न सध्या जर बघायला गेलं तर साधारणतः 1 ते 1.5 महिना झालं सिन्नर या ठिकाणी तब्बल 68 बिबटे जेरबंद करण्यामध्ये आले. मात्र आता या बिबट्यांना ठेवायचे कुठे असा प्रश्न वन विभागाकडे या ठिकाणी निर्माण झाला आहे. 13 कोटींची तरतूद करून बिबटे पकडले. महत्त्वाची बातमी, आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून 2026 पर्यंत केली जाणार असल्याची अतिशय महत्त्वाची माहिती समोर. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.